चल पाऊले खुणा सोडती पुन्हा वादळे मनाची, पंख सोनेरी नवे लावूनी झेप ही आकाशी. जंग जंग हे पुन्हा पछाडू भीती रे कोणाची जिंकण्या.
चला पटापट पटापट.
आलेल्या सर्व सन्माननीय पाहुण्यांना मी विनंती करतो, आपण सर्वांनी या ठिकाणी व्यासपीठावर विनंती करतो, आपण या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. आणि समाजसेवेचं व्रत धारण केलेल्या या मोठ्या लोकांचं समाजाप्रती खूप मोठं देणं असतं, खूप मोठं देणं असतं. असे या महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील वाड्या वस्ती आणि पाड्यांवर जाऊन शैक्षणिक, सामाजिक आणि आरोग्याची कास धरून त्या विद्यार्थ्यांपर्यंत खऱ्या अर्थानं सुविधा पोहोचविण्यासाठी दूरदृष्टिकोनातून या भारताचा नागरिक हा आधारस्तंभ व्हावा आणि त्याला शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणून त्याला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करावा हीच मनामध्ये संकल्प धरून आज सक्षम फौंडेशन गोरेगाव मुंबईच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रातील शाळांमध्ये जाऊन अतिशय सुंदररित्या विद्यार्थ्यांना प्रेरित करण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि आज आपल्याकडे देखील सुदैवानं आणि योगायोगानं आपल्याला लाभलेले सर्व सन्माननीय पाहुणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी प्रथमतः शाळेच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. भारतीय संस्कृती आणि परंपरा हिची जपवणूक करत करत आपण आजपर्यंत संस्कृतीचा वारसा चालू ठेवलेला आहे.
आज या ठिकाणी नव्हे तर कुठलाही कार्यक्रम असला की त्या कार्यक्रमाला संपूर्ण धुरा वाहून नेण्यासाठी सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ अशा अतिथींची आपल्याला आवश्यकता असते आणि म्हणून आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या गावचे प्रथम नागरिक, आम्हा सर्वांना सहकार्य करणारे सन्माननीय सरपंच नरेंद्रजी दळवी यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. शेळके सर.
आत्ताच माझे सहकारी श्री आयरे सर यांनी अध्यक्षपदाची जी सूचना मांडली, मी तिला शाळेच्या वतीने अनुमोदन देतो.
यशोदीप नायगुडकर साहेब, आदरणीय श्रीमती प्रतीक्षाताई ठाकूर आणि श्रीमती स्वातीताई तेलंग या आपण भारतीय संस्कृतीची परंपरा आणि ती संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी या ठिकाणी आलेल्या सर्व सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी विश्वस्त सन्माननीय प्रज्वलन करत असताना, सरस्वती मातेला प्रार्थना करत असताना मनोभावे मनोकामना ठेवून आणि या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक देण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे किंवा त्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून घेतलेला निर्णय हा खरोखरच असं मला वाटतं. आणि प्रतिमा पूजन साहेब SAKSHAM_FOUNDATION Goregaon मुंबईचे सन्माननीय विश्वस्त या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करतो या गावचे सन्माननीय सरपंच नरेंद्रजी दळवी यांना विनंती करतो की आपण त्यांचा ह्या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांना सन्मानित करावं. एक सुंदरसं असं पुस्तक भेट देतो की ज्या पुस्तकातून विचारांची प्रगल्भता वाढते, प्रेरणा मिळते आणि परंपरागत कला असतील किंवा नृत्यकला असतील यांचं अद्ययावत जतन आजपर्यंत अतिशय व्यवस्थितरित्या करून ठेवलेलंच आहे. त्याचनुसार आमच्या शाळेच्या वतीनं देखील या ठिकाणी आदिवासी संस्कृतीतील अतिशय छान असलेलं नृत्य या ठिकाणी आम्ही आमच्या विद्यार्थ्यांनी बसवलेलं हे नृत्य आपल्या सर्वांसाठी एक आदर्श म्हणून या ठिकाणी आम्ही आपलं स्वागत करण्यासाठी मी सर्व विद्यार्थिनींना या ठिकाणी आमंत्रित करतो. विद्यार्थ्यांना
च्या या छोटेखानी समारंभामध्ये व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष <clears throat> माननीय श्री नरेंद्रभाऊ दळवी, त्यानंतर <clears throat> सक्षम फौंडेशन मुंबई गोरेगाव, नावातच दम आहे सक्षम, अशा या सक्षम फाउंडेशनचे आपल्या भाषेत मुंबईचं पाहुणं, त्यामध्ये मान्य श्री सुगम कुलकर्णी, माननीय श्रीमती प्रतीक्षा ठाकूर, माननीय श्रीमती स्वाती तेलंग आणि माननीय श्री यशोदीप निगुडकर हे मुंबईचं पाहुणं भल्या पहाटे निघून आपल्या शाळेत या ठिकाणी त्यांचं आगमन झालं. आणि आगमन होत असताना आपल्याला जशी त्यांची उत्सुकता होती येण्याची, तशीच त्यांनाही आपल्याला भेटण्याची उत्सुकता होती, आतुरता होती. विशेष म्हणजे हे जे पाहुणे आलेत आपल्याकडं, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला स्त्री पुरुष समानता दिसून आली. 50% स्त्रिया आणि 50% पुरुष, म्हणजे 33%चा कोटा आता रदबादल करायला हवा असंही मला वाटतं. आणि सरांबरोबरच मॅडमसुद्धा तेवढ्या ॲक्टिव्ह आहेत, सक्रिय आहेत, हेही बघून आनंद वाटला. या फाउंडेशनमार्फत आपल्या वाजे सरांच्या फेसबुक अकाउंटवरून त्यांनी शाळेची माहिती घेतली आणि या शाळेमध्ये काहीतरी वेगळं आहे हे त्यांना जाणवलं. वाजे सरांच्या संपर्कात राहून त्यांनी एक मौल्यवान अशी भेट या ठिकाणी आज आपल्यासाठी आणलेली आहे. तर सरांच्या फाउंडेशनबद्दल अजून तरी मी अनभिज्ञ आहे. सर त्यांच्या भाषणातून ते व्यक्त करतील तेव्हा आपल्याला जास्त जाणीव होईल. पण आपल्या शाळेबद्दल मी त्रोटकशी माहिती त्यांना दिलेली आहे. तर सर, ही शाळा जी आहे ही आदिवासी पट्ट्यातली शाळा आहे. या ठिकाणचा सर्व आदिवासी भाग आहे आणि प्रामुख्याने शेती आणि शेतमजूर हा पालकांचा वर्ग या ठिकाणी आहे.
आदरणीय सुगमजी कुलकर्णी साहेबांच्या आणि सरपंच पोलीस पाटील यांच्याही हस्ते या ठिकाणी या विद्यार्थ्यांना.
अतिशय सुंदर अशा या कार्यक्रमाला आलेल्या आपण प्रातिनिधिक स्वरूपातून सर्व लोकांना ऑनलाईन त्यांची मुलाखत किंवा संस्थेचे मोठे मोठे पदाधिकारी असतील या सर्वांना बोलवून आमच्या विद्यार्थ्यांची किंवा साता समुद्रापार पलीकडे देखील आम्ही दिग्गज लोकांना बोलवून विद्यार्थ्यांचे मनोगत आणि विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधून घेतलेला आहे. आणि या उपक्रमाच्या माध्यमातून फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल या माध्यमातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आणि लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम या शाळेच्या वतीनं मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनानं अद्यापर्यंत झालेलं आहे.
नाव भाग्यश्री पंडित गायकवाड, इयत्ता 8वी, शाळेचे नाव अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा मोहपाडा. सर्वप्रथम मी प्रमुख पाहुण्यांचे सहर्ष स्वागत करते. तर आज आपल्याकडे सक्षम फाउंडेशनचे पदाधिकारी आले आहेत. त्यांनी आपल्याला जे भेटवस्तू दिले आहेत ते आपल्या शिक्षणासाठी उपयुक्त आहेत. त्यामध्ये स्कूल बॅग, चित्रकला वही, कंपास पेटी, रंगपेटी. त्यांनी आपल्या पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी 775 बॅग्स आणले आहेत. सर, आमच्या शाळेत पहिली ते दहावीपर्यंत वर्ग आहेत. सातवी व सहावी व पाचवीचे वर्ग डिजिटल आहेत. ते वर्ग डिजिटल बनवण्यासाठी एका वर्गाला 1 लाखाचा खर्च झाला आहे. 1 लाख. पाहता या तंत्रज्ञानाच्या वापरात फक्त भिंती रंगवून काही होणार नाही म्हणून प्रोजेक्टर आणले. त्या प्रोजेक्टरवर आम्हाला अभ्यासाचं सर्व काही दाखवलं जातं. सर, आज आम्हाला तुम्ही हे भेटवस्तू देऊन आम्हाला आश्चर्य करण्यासारखी गोष्ट केली आहे. आज आम्हा सर्वांना खूप आनंद होत आहे की आम्हाला या भेटवस्तू मिळाल्या आहेत. आज असं मला म्हणावं वाटतं की माझ्या आयुष्यातला हा दुर्मिळ व अविस्मरणीय क्षण आहे. आज तुम्ही ह्या भेटवस्तू देऊन आम्हाला एक भेट नाही तर आमच्या या शाळेचे कौतुक केले.
व्यासपीठावर उपस्थित आपल्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री दळवी सर व आदरणीय मुख्याध्यापक गवळी सर, तसेच 400 कोस अंतर पार करून आम्हा विद्यार्थ्यांना व त्यांच्या उज्ज्वल भविष्याला आधार देणाऱ्या आलेल्या आजच्या कार्यक्रमाचे विशेष अतिथी सक्षम फाउंडेशन या संस्थेचे दान करते. नमस्कार, मी सुनीता गवळी, इयत्ता 10वीची विद्यार्थिनी. सर, आज आपला आमच्या शाळेतील आगमनाने आम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एका वेळेचे अलंत पाहायला मिळाले आणि त्यांचे कारणही तसेच आहे. आजच्या महागाईच्या अग्नीत सर्व जग झळपळून निघाले आहे. मग अशा परिस्थितीत आम्ही आदिवासी दुर्गम विद्यार्थी तरी कसे सुटणार?
घरची जेमतेम परिस्थिती, तुटपुंज्याची शेतीतील वडिलांची कमाई, त्यात कसेबसे घर चालवायचे. त्यातच 4-5 भावंडांचा शिक्षणाचा खर्च. वडील दप्तर घेऊन देण्याची इच्छा आमची पूर्ण करू शकत नाही. मग मी येथे शाळेच्या पहिल्याच दिवशी शाळेला आल्यावर मला अन अनेक माझ्यासारख्या गरजू विद्यार्थ्यांना कळले की गरिबीमुळे वडील आपली ती दप्तराची इच्छा पूर्ण करू शकत नाही, पण सक्षम फाउंडेशनचे दानकर्ते मुंबईहून येऊन आपली ही गरज पूर्ण करणार आहे. तेव्हा आमच्या आनंदाला उधाण आले. आम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर नवचैतन्याची बहर आली. आम्हा सर्व विद्यार्थ्यांचा आनंद आज गगनात मावेनासा झाला. आमच्या आनंदाचे कारण फक्त आणि फक्त सक्षम फाउंडेशन सर्व दानकर्ते अन यांना येथेपर्यंत पोहोचवण्याचे काम करणारे आमचे आदरणीय शिक्षक श्री Waje sir तसेच आपले आदरणीय मुख्याध्यापक आहेत. आपण आम्हाला दप्तर व साहित्य ठेवून आम्हाला आनंद देखून केल्याबद्दल आम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आपले खूप खूप धन्यवाद. शेवटी जाता जाता मी आम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आपणास ग्वाही देते की आपण आम्हाला पुरवलेल्या या मौल्यवान शैक्षणिक वस्तूचा पुरेपूर चांगला वापर करून आम्ही आमचे भविष्य नक्कीच उज्ज्वल करून दाखवूच. यापुढे आपला असाच आशीर्वाद आम्हा विद्यार्थीवर असू द्या, हीच मनोमत मनाशी बाळगून मी माझे दोन शब्द संपवते. Once again thank you sir.
माननीय श्री आदरणीय सुगमजी कुलकर्णी साहेब, प्रतीक्षा ठाकूर मॅडम, स्वाती मॅडम आणि उदयजी नेडूकर सर, आपण सर्व चारही जणांनी गेल्या 3-4 महिने आमच्या शाळेच्या संपर्कात राहत शाळेच्या ज्या काही चांगल्या बाबी आहेत या चांगल्या बाबींचे फक्त कौतुक करत आम्हाला 475 स्कूल किट जे आहे ते आमच्यापर्यंत पोहोचवले. याचे आभार आम्हाला शब्दात व्यक्त करता येणार नाहीत, परंतु आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने मी एकच ग्वाही देऊ इच्छितो की आपण दिलेल्या या शैक्षणिक साहित्याचा आमचे सर्व विद्यार्थी निश्चितच चांगला उपयोग करतील आणि आपलं जे काही सक्षमचं ध्येयवाक्य आहे, शैक्षणिक गुणवत्ता वाढवून जीवनात समृद्धी आणणे, ही निश्चितच आमचे विद्यार्थी आजपासून त्यांच्या जीवनात सक्षम होतील आणि त्यांचं जीवन उज्ज्वल बनवतील, हेच आपलं उद्दिष्ट आम्ही निश्चित साध्य करू, हीच या ठिकाणी ग्वाही देतो. त्यांनी आमचे उपक्रम फेसबुकवर, यूट्यूबवर पाहून मग त्यांच्याशी संपर्क झाला आणि पहिल्याच दिवशी ते काही असं म्हणाले नाही की आम्ही तुम्हाला काहीतरी देणार आहोत, तर तुम्ही चांगलं काम करत आहात सर, तुमची सर्व टीम अत्यंत ॲक्टिव्ह असते आणि सर्व शिक्षक चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहात, काहीतरी इतर शाळांपेक्षा तुम्ही नवीन करत आहात, ही खरोखर कौतुकास्पद गोष्ट आहे आणि अशी गोष्ट इतर ठिकाणी बघायला मिळत नाही. हे त्यांचे प्रेरणादायी शब्द 4 महिन्यापूर्वीचे आजही मला आठवतात आणि निश्चितच सर त्या तुमच्या प्रेरणादायी शब्दांनी आमच्या शाळेची सुद्धा गुणवत्ता वाढायला निश्चितच मदत होईल. आणि तुम्ही जे आम्हाला स्कूल किट दिलं याचे पुनश्च एकदा आमच्या सर्व शाळेच्या आणि विद्यार्थ्यांच्या वतीने मी मानावे तितके आभार कमीच आहे, परंतु कार्यक्रमाचा एक प्रोटोकॉल असतो, त्या दृष्टिकोनातून तुमचे आभार व्यक्त करतो आणि मौल्यवान भेटीबद्दल आपल्याला फार फार धन्यवाद देतो. Thank you.
तुम्हाला शिक्षक एकच असतो आणि शहरी भागात वेगवेगळे शिक्षक असतात, तर त्यामुळे उलट मला असं वाटतं की एक शिक्षक असण्याचा फायदा जास्ती आहे, कारण शिक्षकाचा जो कनेक्ट होतो मुलाबरोबर तो जास्त असतो. शिक्षक आपल्याबरोबर जितका जास्त वेळ असणं ते जास्त चांगलं असतं, त्यामुळे मुलांना उलट चांगलं वाटलं पाहिजे. तुम्हाला एक शिक्षक एका वर्गात आवडतो की बरेच शिक्षक आवडतात? मग तो ॲडव्हान्टेज आहे जो एक शिक्षक असणं आणि त्यांनी सगळे विषय जरी शिकवले तरी एक शिक्षकाचा कनेक्ट जास्त असतो मुलांबरोबर आणि मुलांना जास्त शिक्षणात फायदा होतो. मला जास्त काही भाषण करायचं नाही आहे, फक्त मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही शिक्षणात, आत्ता मी 5वीच्या 6वीच्या वर्गात होतो तेव्हा मी मुलांना विचारलं की तुम्ही का शिकताय, तर एका मुलाने मला खूप छान उत्तर दिलं. तो म्हणाला की यशस्वी होण्याकरता मी शिकतोय. तर ते खूपच चांगलं उत्तर आहे. तर मला असं वाटतं की यशस्वी होण्याकरता पुढील प्रवासात आयुष्याच्या तुम्हाला जे करणं भाग आहे त्याच्यामध्ये नुसता अभ्यास करणं, स्कूल किट देण्यामागचा उद्देश असा आहे की तुम्ही अभ्यास तर करावाच, पण तुम्ही बऱ्याच बाकीच्या गोष्टी करावा. सर्वांग विकास व्हायचा असेल तर तुम्हाला बेसिकली सगळं करावं लागेल. तुम्हाला तुमच्या इथे आत्ता सर तेच म्हणत होते की तुम्ही क्रीडेमध्ये शाळा अग्रेसर आहे. मी या शाळेचे बरेच गुण बघितले, क्रीडेमध्ये शाळा पुढे आहे, क्रीडा सगळे खेळ खेळतायत शाळेतली मुलं, तर ती सर्वात चांगली गोष्ट आहे. बोलण्यामध्येही चांगलं, वक्तृत्व स्पर्धा होत असतील तर मुलांनी त्याच्यात भाग घेतला पाहिजे. संभाषण, मुलांना संभाषणाची कला आली पाहिजे. आत्ता भाग्यश्रीनी जसे प्रश्न मला विचारले तसे प्रश्न विचारता यायला पाहिजे, लाजलं नाही पाहिजे मुलांनी, मुलांना बोलता यायला पाहिजे. तर पुढील जे स्किल्स आहेत किंवा पुढील जे कौशल्य आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला यशस्वी होता येणार आहे, तर त्या कौशल्यामधलं ते एक स्किल आहे. तर स्किल्स डेव्हलप करणं शाळेचं कर्तव्य आहे, शाळेत काम आहे, शाळेचं ते काम आहे आणि शिक्षकांनी त्याला सपोर्टिव्ह किंवा कंड्युसिव्ह ॲटमॉस्फिअर निर्माण केली पाहिजे. तर ग्रामीण शाळेमध्ये शिक्षकांचं काम खूप मोठं आहे, शिक्षकांचा वाटा सिंहाचा आहे.
शहरी शाळांमध्ये पालकांचा सहभाग पण तेवढाच असतो. मुलगा 7 तास 6.5 7 तास शाळेत असतो, पण बरेच वेळ घरी असतो, त्यामुळे पालकांचा इथे जास्त करून शिक्षकांचा सहभाग जास्त आहे. तर मला असं वाटतं इकडचे शिक्षक खूप डिवोशननी काम करतायत, तर मला वाटतं त्यांना अजून चांगलं काम करण्याकरता त्यांनी चांगले चांगले ट्रेनिंग प्रोग्राम्स करावे असताना खूप छान शाळा आहे आणि आमचा उत्साह वाढला. पुढे अजून एकत्र काम करत राहू आणि मुलांना खूप मजा करा, मस्ती करा आणि खूप गप्पा मारा, बोला, शिक्षकांशी पण बोला. धन्यवाद.
आदिवासी नृत्य ज्या मुलींनी केलं ते इतकं सुंदर होतं, तर त्यांचं फार कौतुक, ते राहून गेलं कुठेतरी. भयंकर सुंदर आणि अतिशय लयबद्ध पद्धतीने ते इतकं चांगलं होतं की ते म्युझिक शेवटी थांबवलं सरांनी बहुतेक, किंवा ते थांबलं चुकून, नाही तर ते पूर्णही केलं असतं त्यांनी. तर त्या मुलींसाठी एकदा जोरदार टाळ्या तुम्ही द्याव्यात, कारण तुम्ही पण ते पाहिलं, नृत्य पाहिलं ना, आवडलं की नाही? तर त्यांच्यामध्ये ज्यांनी डान्स केला त्या पण इथे बसले आहेत का ते आत बसले आहेत? हा, तर त्यांचं पुन्हा एकदा जोरदार टाळ्या मारा. आणि तुम्ही स्वतः पण इतक्या शांतपणे एवढा वेळ मागच्या ज्या 8वी 9वीच्या विद्यार्थिनी आहेत, 8वी 9वीचे विद्यार्थी आहेत, हे इथे मध्ये बसलेली मुलं आहेत, एवढ्या त्यांना सगळं थोडंफार कळत होतं. बाकी इकडे जे लहान ते एकाच्या कुठेतरी पोटा मी पाहत होतो सगळं, पण फार सुंदर रीतीने तुम्ही एवढा वेळ बसून राहिलात. याच्यामधलं जे तुम्हाला चांगलं फार सुंदर मार्गदर्शन केलं, पण तुम्हीही अत्यंत सुंदररित्या ऐकलं, जे सांगितलं त्यामध्ये जेवढं करता आलं तेवढं करा, मजा करा आणि तुमचेही धन्यवाद. पुन्हा एकदा टाळ्या, धन्यवाद.
गेल्या 2 तासापासून आपण सर्वजण या ठिकाणी एका छोटेखानी पण अतिशय सुंदर अशा कार्यक्रमासाठी एकत्र जमलेलो होतो. या कार्यक्रमाचा योग हा SAKSHAM_FOUNDATION Goregaon Mumbai आणि आपल्या शाळेतील माझे मित्र Waje sir यांच्या सहयोगातून या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आपल्या बहुमोल अशा वेळ आणि त्याचप्रमाणे या ठिकाणापासून दूर अंतरावरून या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले सक्षम फाउंडेशनचे सर्वेसर्वा विश्वस्त श्री सुगम कुलकर्णी, माननीय श्री यशोदीप निडगुरकर, माननीय श्रीमती प्रतीक्षा ठाकूर, माननीय श्रीमती स्वाती तेलंग हे या ठिकाणी उपस्थित राहिलेत. मी शाळेच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमासाठी आपल्यासोबत सदैव असणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सरपंच नरेंद्रभाऊ दळवी हे या ठिकाणी उपस्थित राहिलेत. मी त्यांचेही शाळेच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच मंचावर उपस्थित असलेले शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भागवत भाऊ दळवी, गावचे सरपंच पोलीस पाटील पोपट जाधव, तसेच मंचावर उपस्थित सर्व मान्यवर यांचेही मी शाळेच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय गवळी सर, आदरणीय दळवी सर यांचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला शोभा आणण्यासाठी आणि वेगवेगळी काम ज्यांना नेमून दिलेली होती ती कामं आपली आपापल्या पद्धतीने वेळेत आणि आकर्षकपणे पूर्ण करणारे माझे सर्व सहकारी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे मी शाळेच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच आपण सर्वजण या ठिकाणी राहिलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्या सर्व विद्यार्थी मित्रांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाची सूत्रसंचालन करणारे माझे मित्र आहिरे सर यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि यानंतर अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.